नमस्कार मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासुर आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, काल झालेल्या भाळवणी बारामती मैदान काजीदादा केसरी मैदानामध्ये आपल्या रुस्तम व सप्त हिंद केसरी बकासूरने सुंदर असा पळ दाखवून प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. बऱ्याच दिवसापासून गुलाल भेटत होता किंवा भेटत नव्हता, त्यातही एक नंबर मिळत नव्हता. तो काल बकासूरने आपला प्रथम क्रमांक करून सर्व प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केलेली आहे. तर मित्रांनो, आता आपला पुढील मैदानामध्ये बकासूर कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल बैलगाडी जंगी शर्यत मंगळवार दिनांक 6/8/2024 रोजी मौजे मासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक आदत एक बैल हे असं भव्य असं बैलगाडा शर्यत मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 70,000, तृतीय क्रमांक 50,000, चतुर्थ क्रमांक 30,000, पाचवा क्रमांक 20,000, सहावा क्रमांक 15,000, सातवा क्रमांक 11,000 आणि आठवा क्रमांक 10,000 असे भव्य स्वरूपाचे बक्षिसाचे स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 live आपल्या यूट्यूब चॅनलवर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा या मैदानामध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. बकासूर या मैदानामध्ये येणार म्हणल्यानंतर प्रेक्षकांची एकच उत्सुकता असते की बकासूरचा पैरा कोण. तर मित्रांनो, एक आदत एक बैल मैदान असल्याकारणाने आपल्याला कालच्या एक नंबरची मानकरी बकासूर आणि छोटा सर्जा ही ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. किंवा मित्रांनो, पेडगाव हिंद केसरी मैदानाच्या किताबाच्या एक नंबरचे मानकरी बकासूर आणि एक्का ही जोडी आपल्याला दिसू शकते किंवा बकासूर आणि पाखऱ्या ही एक जोडी आपल्याला या मैदानामध्ये दिसू शकते. तर मित्रांनो, या तीनपैकी कोणता तरी एक पायरा हा आपल्या बकासूरचा या मैदानामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्याच्याबद्दल फिक्स माहिती मिळाल्यानंतर तुम्हाला मी लवकरात लवकर व्हिडिओद्वारे कळवले जाईल. मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.